नवापूर वस्त्रोद्योग असोसिएशनतर्फे कडाक्याच्या थंडीत गोरगरिबांना चादरी वाटप. नवापूर तहसीलदार दत्तात्रय जाधव यांच्या हस्ते चादरी वाटप करण्यात आले. आपण समाजाला काहीतरी देणे लागतो. पैसा, धन तर सर्वांकडे असते, परंतु देण्याची वृत्ती असणे आवश्यक आहे. त्याच शुद्ध हेतूने नवापूर वस्त्र उद्योग असोसिएशनचे अध्यक्ष ईश्वरभाई पाटील यांच्या संकल्पनेतून कडाक्याच्या थंडीत गोरगरिबांना चादरी वाटप करत मायेची ऊब वस्त्र उद्योग असोसिएशनतर्फे देण्यात आली. नवापूरचे कर्तव्यदक्ष तहसीलदार तथा मितभाषी व्यक्तिमत्व दत्तात्रय जाधव यांच्या शुभ हस्ते ऐन कडाक्याच्या थंडीत गोरगरिबांना चादरी वाटप करण्यात आली होती. नवापूर शहरातील बस स्थानक, रेल्वे स्थानक, मार्केट कमिटी, देवळफळी भागात रस्त्यावर झोपलेले तसेच आर्थिक दुर्बलांना, महिला, पुरुष, आबालवृद्ध यांना उबदार चादरी वाटप करत कडाक्याच्या थंडीत मायेची ऊब वस्त्र उद्योग असोसिएशनतर्फे देण्यात आली. तापमानाचा पारा दिवसेंदिवस घसरून कडाक्याची थंडी नवापूर शहरात पडत आहे. त्या रात्री रस्त्यावर झोपलेल्या गरिबांना थंडीच्या दिवसात पांघरण्यासाठी उबदार चादरी मिळाल्याने चिमुकल्यांसह महिला, वयोवृद्धांच्या चेहऱ्यावर हास्य बरेच काही सांगत होते. तसेच गोरगरिबांनी कापड व्यापाऱ्यांना मनापासून आशीर्वाद दिले. खरेच नवापूर वस्त्रोद्योग असोसिएशनतर्फे सामाजिक बांधिलकी जोपासत चांगले कार्य घडल्याने त्यांचे शहरातून कौतुक केले जात आहे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. यावेळी स्वतः तहसीलदार दत्तात्रय जाधव, वस्त्र उद्योग असोसिएशनचे अध्यक्ष ईश्वरभाई पाटील, कापड व्यापारी भरतभाई वाघासिया, राजूभाई वाघानी, सनदी लेखापाल यशकुमार अगरवाल, वस्त्र उद्योग असोसिएशनचे पदाधिकारी, पत्रकार बांधव, दानशूर व्यक्तिमत्व आदी उपस्थित होते.
नवापूर एम I D C टेकपत दोनशे कंबल वाटण्याचा प्रोग्राम ठेवलेला होता. ते तहसीलदार साहेब, माननीय पी आय यांच्या हाताने आणि तसेच आज पत्रकार दिवस असल्यामुळे सर्व यूट्यूबर यांच्या हाताने बी आम्ही अ, आज अ, प- हे जे ब्लँकेट कंबल वाटण्याचा जो कार्यक्रम होता हा व्यवस्थितपणे पार पडून गेला आणि आम्ही गरजू लोकांना, जसं बसस्टँड एरियामध्ये उतरकरू लोक आहेत आणि आपल्या देवळफळीमध्ये जे गरजू लोक आहेत, ज्यांना बिचाऱ्यांना प प- कंबल घ्यायचे आ- हे नाही, पैसे नाही, त्या लोकांना आम्ही आज दोनशे कंबल वाटून आज आम्ही हा एक प्रकारचा उत्सव साजरा केला पत्रकार दिवस अ, म्हणून.
ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.